माणूस_ दु:खी_ का_होतो? त्याची अनेक कारणं आहेत, पण त्यातलं सगळ्यात मोठं कारण म्हणजे तुलना, comparison, दुसऱ्याशी आपली विनाकारण केलेली तुलना. काही दशकांपूर्वी टी व्हीवरती सर्फची एक जाहिरात यायची, भला उसकी साडी मेरी साडी से सफेद कैसी, भला उसकी कमीज मेरी कमीज से सफेद कैसी. आणि ही तुलना माणसाला दुःखी करते. त्याच्याकडे जे आहे ते माझ्याकडे पण हवं, हा जो हव्यास आहे हा माणसाला दुःखी करतो. त्याने जे मिळवलंय ते पण मला पण मिळवलं पाहिजे कुठच्याही परिस्थितीत. हा जो अट्टाहास आहे माणसाची झोप हैराण करतो. आणि मग माणूस भानामती झाल्यासारखा त्या मायावी स्वप्नाच्या फुलपाखराच्या मागे धावत सुटतो. ते फुलपाखरू कधीच हाताला लागत नाही. मला माझे अनेक मित्र सांगतात, अरे तो कवी बघ, तो तुझ्यापेक्षा किती मोठा झाला, त्याची पिक्चरला किती गाणी आहेत, त्याची टीव्हीवरती गाणी दिसतात, त्याच्या पेपरला फोटो येतात. अरे तो तुझा मित्र बघ, त्याने बी एम डब्ल्यू घेतली. किंवा अरे तो आणि तो अमका तमका बघ, त्या बी एच केचा मोठा फ्लॅट आहे त्याच्या नावावर. मी शांतपणे म्हणतो, ते मिळवण्यासाठी त्याने काय गमावलंय याची तुम्हालाही कल्पना नाही आणि मलाही कल्पना नाही, त्याचं त्याला ठाऊक आहे. आणि मी सुद्धा काहीतरी कमावलंय की मी जो काही आहे त्याच्यात खूप आनंदी आहे. त्याच्यात आनंदी राहायला आपल्याला शिकलं पाहिजे, कारण ही तुलना विनाकारण आपल्याला दुःखी करणार हे मला पूर्णपणे ठाऊक आहे. माझ्याकडे जे आहे ते त्याच्याकडे कुठे आहे, आणि म्हणून त्याच्याकडे जे आहे ते माझ्याकडे नाही, म्हणून मला दुःखी होण्याचं काहीच कारण नाही. मित्र हो, दुसऱ्याशी तुलना करून विनाकारण दुःखी होण्यापेक्षा आपल्याकडे जे आहे त्याचा आनंद उपभोगायला शिका, तरच सुखी व्हाल, नाही तर आभासी दुःखाचे खरेखुरे धनी होऊन बसाल.